आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. विशाल पाटील सांगली यांचे बंधू माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी अकोल्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची घेतली भेट. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके, अय्याज नाईकवडी आदी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले. चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.